नमस्कार, Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी. दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी घडलेला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमान अपघात. या अपघातामध्ये अजितदादा पवार यांच्यासोबत पाच व्यक्ती, अजितदादांचे अंगरक्षक विदीप जाधव, पिंकी माळी, कॅप्टन सुमित कपूर, कॅप्टन शांभवी पाठक या व्यक्तींचा मृत्यू झाला. या अपघाताच्या संदर्भात महाराष्ट्र सरकार ॲक्शन मोडमध्ये दिसत आहेत. या अपघातासंदर्भात संपूर्ण चौकशीचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी CIDकडे दिले आहेत. तसेच सरकारी विमान हेलिकॉप्टर देखभाल दुरुस्तीसाठी राज्य सरकारने निधी मंजूर केला आहे.